शासन आपल्या दारी या अभियानाच्या माध्यमातून एक कोटी चौऱ्याऐंशी लाख लाभार्थ्यांना विविध योजनांचा थेट लाभ दिला आहे. हेच या योजनेचे ठळक यश असल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं. परळी येथील ओपळे मैदानावर शासन आपल्या दारी अंतर्गत विविध योजनांचे लाभ वाटप व जिल्ह्यातील प्रस्तावित योजनांचे भूमिपूजन आणि लोकार्पण झाले. त्याप्रसंगी मुख्यमंत्री शिंदे बोलत होते. या कार्यक्रमास उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची प्रमुख उपस्थिती होती. जिल्ह्याचे पालकमंत्री व कृषीमंत्री धनंजय मुंडे, माजी मंत्री पंकजा मुंडे यांच्यासह जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी यावेळी उपस्थित होते. राज्यातील वीस जिल्ह्यात शासन आपल्या दारी हा कार्यक्रम झाला असून त्यातील गर्दीचे सारे उच्चांक या कार्यक्रमानं मोडले. याबद्दल कृषीमंत्री धनंजय मुंडे यांचे विशेष अभिनंदन करतो असं सांगून मुख्यमंत्री शिंदे म्हणाले, या कार्यक्रमात जिल्ह्यातील विविध योजनांच्या लाभार्थ्यांना सातशे एकोणपन्नास कोटी रुपयांच्या विविध योजनांच्या लाभाचं वाटप करण्यात आलं. प्रस्तावित इमारत व वसतिगृह आणि तीर्थक्षेत्र परळी विकास अंतर्गत असलेल्या विविध आठशे ब्याण्णव कोटी रुपयांच्या कामांचं भूमिपूजन मुख्यमंत्री शिंदे यांच्या हस्ते झालं. यातील परळी येथील तीर्थक्षेत्र विकास आराखडा महत्त्वाचा आहे. यासाठी शासनानं दोनशे शहाऐंशी पॉईंट अडुसष्ट कोटी रुपयांच्या कामांना मंजुरी दिली आहे. याखेरीज जिल्ह्यातील नवे जिल्हाधिकारी, प्रशासकीय कृषी कार्यालय, शिरसाळा एम I D C आदींसह भगवान बाबा विद्यार्थी वसतिगृह इमारत यांचा यात समावेश आहे. नागरी सुवर्णोत्थान कार्यक्रमासाठी कालच एकशे एक्केचाळीस कोटी रुपयांची मंजुरी देण्यात आली आहे असं सांगून मुख्यमंत्री म्हणाले, नागपूर इथं होणाऱ्या हिवाळी अधिवेशनात जिल्ह्यास पुरवणी मागणीत अधिक मदत व निधी देण्याचा प्रयत्न शासन करेल. कृषीमंत्री झाल्यानंतर शंभर दिवसात शेतकरी लाभाचे पंच्याहत्तर निर्णय कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी घेतले, हे देखील उल्लेखनीय आहे असं शिंदे म्हणाले. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी विकासाला सर्वोच्च प्राधान्य दिले, एकही दिवस त्यांनी सुट्टी घेतली नाही. असं प्रधानमंत्री आपल्याला लाभले हे आपले भाग्य आहे. शासन शेतकऱ्यांना सर्वतोपरी मदत करत आहे. नुकसान भरपाईत वाढ केली असून एक रुपयात पीक विमा योजना शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची आहे. नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेशही तातडीनं देण्यात आले आहेत. महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठी शासन बचत गटाच्या माध्यमातून प्रयत्न करत आहे. बीडच्या औद्योगिक विकासाला चालना देण्यात येणार असून यातून येथील लोकांना रोजगार मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार आहे. बीडच्या सर्वांगीण विकासाला प्राधान्य राहील. इतर समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला हक्काचे आणि टिकणारे आरक्षण देणार असल्याचंही ते म्हणाले.